नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला आमच्या घरातलं एक छोटंसं वंडर दाखवणार आहे. हां, तर हे एक छानसं असं घरटं साधारण 1 ते 1.5 फुटावर असं बांधलं आहे. लालबुडाचा बुलबुल या पक्षाचं हे घरटं आहे आणि त्यात छान अशी 3 अंडी पण त्याने घातली आहेत. हा पक्षी खूप सुंदर आहे दिसायला. असं म्हणतात की ह्या अंड्यांची काळजी नर आणि मादा दोन्ही मिळून घेतात. तर अशी ही तांबडे ठिपके असलेली छोटी छोटी 3 अंडी आहेत. या पक्षाचं हे घरटं आहे. हे पहा, ह्यात हे दोन्ही येत आहे. ह्या दोन्ही पक्ष्यांचं हे घरटं आहे. ही दोन्ही पक्षी तुम्हाला दिसत आहे का? हे खूप अवघड आहे शूट करणं. थोडा जरी आवाज झाला ना तरी ती दोन्ही उडून जातात. किती काळजी असते त्यांना आपल्या पिल्लांची. दिवसभर कोणीतरी एक त्या अंड्यांवर बसलेलाच असतो. हा माझ्या खिडकीतला व्ह्यू आहे. हा पक्षी दिसायला खूप सुंदर आहे. त्याच्या डोळ्याजवळ एक लाल ठिपका आहे आणि शेपटाखाली एक लाल ठिपका आहे, त्यामुळे ह्याला लाल बुडाचा बुलबुल असं म्हणतात. पिजन नेटमधून पण हा पक्षी आत येऊ शकतो, एवढा छोटा आहे. तिथे बाजूला मी जरा तांदूळ आणि पाणी ठेवलं आहे त्यांच्यासाठी, पण ते काय ते खात नाही किंवा पित नाही पाणी, ते बाहेरच उडून जात आहे.
हां, तिथे पाणी ठेवलं आहे मी त्यांच्यासाठी एका श्रीखंडाच्या डब्यात. आता मी तुम्हाला दाखवते तो पक्षी तिथे घरट्यात अंड्यांवर अंडी उबवायला बसलाय. किती सुंदर अलगद बसलाय तो, दिसतच असेल ना. चला आपण नको डिस्टर्ब करूयात आता. Bye bye. तर असं हे स्मॉल वंडर आहे आमच्याकडे थोड्या दिवसांसाठी पाहुणे.